VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्हा परिषद अंतर्गत येरखेडा येथील दी रॉयल राज हॉल येथे तालुकास्तरीय महिला मेळाव्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. nagpur जिल्ह्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी विविध तालुक्यात स्वयंरोजगाराचे विविध प्रशिक्षण तसेच किशोरवयीन मुलींना जेंडर प्रशिक्षण तसेच आत्मसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण जिल्हा परिषद नागपूरच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून यशस्वीपणे साजरे होत आहेत. कामठीत पहिल्यांदाच हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये हा महिला मेळावा यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती कामठीच्या दिशाताई चनकापुरे यांनी कुशल नियोजन केले होते. कामठीत झालेल्या या महिला मेळाव्यासाठी आमदार टेकचंद सावरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेशभाऊ भोयर, nagpur जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा kundaraut, माजी अध्यक्ष रश्मी बर्वे, सभापती avantikalekurwale, panchayat समिती कामठीचे उपसभापती दिलीप वंजारी, पंचायत समिती सदस्य सुमेध रंगारी, सोनुताई कुथे, येरखेडा सरपंच सरिताताई रंगारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कामठी तालुक्यातील महिलांमधील सुप्त गुणांना व कलेला चालना मिळावी यासाठी पहिल्यांदाच झालेल्या या महिला मेळाव्यास हजारो किशोरवयीन विद्यार्थिनी व महिलांनी भव्य प्रतिसाद दिला. या प्रसंगी या महिला मेळाव्यामध्ये महिलांनी एकल नृत्य, समूह नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यावेळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी साडी, लेडीज पर्स व इतर दागिने उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली.
कोणामुळे मिळाला? आई बाबांमुळे. आणि ज्यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा दर्जा मिळाला अशा कोण? सावित्रीबाई फुले, ज्यांनी या पुरुष प्रधान संस्कृतीच्या देशामध्ये या स्टेजवर उभं राहून महिलांना एक सन्मान दिला, अधिकार दिला, असे घटनेचे शिल्पकार कोण? या चार व्यक्तींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे चार व्यक्तिमत्व राहिले नसते तर कदाचित आपण हे जग बघितलं नसतं, आई बाबा नसते. आणि हे दोन व्यक्ती सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर आपण इथे आलो नसतो. आता चार व्यक्ती झालंय, आता पाचवी टाळी याच्यासाठी वाजवायची आहे की जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाअंतर्गत एवढे भव्य दिव्य मेळावे प्रत्येक तालुक्यामध्ये होत आहे, तर जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण विभागासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
बहिणींनो, आपण असे मेळावे पाहिले, याच्या अगोदर आपल्याला मान सन्मान असे मेळावे दिसले. जिल्हा परिषद स्वतःच्या शेष फंडातून आमचं जे उत्पन्न आहे जिल्हा परिषदच्या, त्या उत्पन्नातून असे आपण महिला बालकल्याणचे मेळावे घेत आहोत. या विभागातून, आरोग्य विभागातून आपण आरोग्य शिबिर घेत आहोत, मोठ्या प्रमाणात शिबिर घेत आहोत. तज्ज्ञ डॉक्टरला बोलवून, प्रायव्हेट हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर बोलवून महिलांचे पुरुषांचे आरोग्य तपासणी करून त्यांचं मोफत आपण आरोग्य इलाज करत आहोत. जिल्हा परिषद वेगवेगळ्या समित्यातून वेगवेगळे लोकहिताचे काम करत आहे आणि हे लोकहिताचे काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण आपण सगळ्या आई बापांनी आम्हाला जिल्हा परिषदची सत्ता दिली आणि त्या सत्तेचा उपयोग चांगल्या कामासाठी करावं असं आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करत आहोत, असे आमचे मार्गदर्शक आमचे नेते सुनील केदार साहेबांचं म्हणणं आहे. आपल्याला खुर्ची मिळाली, हे खुर्ची ऑफिसमध्ये बसायसाठी नाही, एसीची हवा खाण्यासाठी नाही. आणि आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये अख्खीची अख्खी जिल्हा परिषद सगळ्याचे सगळे पदाधिकारी आपापल्या विभागाच्या माध्यमातून असे प्रशिक्षण आणि आपल्यासाठी काम करत आहोत. महिला बालकल्याणच्या अंतर्गत आपल्यासाठी केक बेकिंगचे कार्यक्रम घेतले. केक बेकिंग आता काही लोकांनी म्हटलं, काही लोकांना नाही खपलं, आम्ही घेतलं आहे. केक बेकिंग कशासाठी? आज काही छोटासा कार्यक्रम झाला तर पहिले केक आणते, पोरग व्हायच्या पहिले केक, लग्न व्हायच्या पहिले केक, लग्न झालं तर केक, पोरग झालं तर कशाचे मार्केटिंग सुरू आहे आता दुनियेत काय सुरू आहे? मग त्या केक जर महिलांना प्रशिक्षण देऊन जर एक महिला आपल्या घरून केक बनवून जर याचा पुरवठा केला तर ती महिला सक्षम होईल. उद्योगासाठी तुम्हाला केकचं प्रशिक्षण देत आहोत की महिलांनी असे केकचे प्रशिक्षण दिलं आणि घरूनच असे केक बनवून जर पोरग व्हायच्या पहिले मग सगळं सगळं पाठवले तर बायांना चार पैसे मिळू शकते. बरं, आता केक बेकिंगचं प्रशिक्षण घेणाऱ्या बाया इथं बसल्या आहे का? आहे, वर्त करा, जोरात करा ना. अशा घेतलं की घेतलं, नको कापजा पोरग व्हायच्या पहिले, नंतर कापजा, पण त्याच्यात काय शर्मवायचं. तर हे सगळे प्रशिक्षण आम्ही तुमच्या हितासाठी करत आहोत भगिनींनो.
महिला बालकल्याण शिक्षण, जेंडर प्रशिक्षण का प्रशिक्षण देत आहे? आज आपण चाललो कोणत्या दशकाकडे, पण आज पण तू बाई मी माणूस, हा पोरगा हे पोरगी, पहिले पोरगा जेवण मग पोरगी जेवण, पहिले नवरा जेवण मग बायको जेवण, असं सुरू आहे ना. म्हणून या विभागाच्या अंतर्गत जेंडर प्रशिक्षण घेतलंय की आज आपण चाललो कुठे तरी आज तो भेदभाव आहे, म्हणून महिलांना जागृत करण्यासाठी या विभागातून ते प्रशिक्षण घेतलेलं आहे. आता पाहिलं असेल महिलांवर होणारे अन्याय, पोरी शाळेत जाते त्यांच्यावर होणारे अत्याचार, त्याच्यासाठी आपण कायदे करून आलो. कराटे प्रशिक्षण जिल्हा परिषद महिला बालकल्याण समितीकडून देत आहोत. तर आपण चांगले काम या जिल्हा परिषदच्या माध्यमातून करत आहोत. समोर येणाऱ्या काळामध्ये करू. महिला सक्षम झाली पाहिजे हाच नागपूर जिल्हा परिषदचा एकमेव एजंट आहे. आमच्याजवळ पैसे नाही भगिनींनो, आमच्याजवळ पुरेसा पाहिजे तसा पैसा नाही आहे, पण कमी पैशामध्ये लोकांची सेवा कशी करायची हे नागपूर जिल्हा परिषद केदार साहेबांच्या माध्यमातून आज करून दाखवत आहे. आणि
यावेळेस यांनी बक्षीस प्राप्त केलं आहे. पुढच्या वेळेसच्या मेळाव्यामध्ये इथे बसणारा प्रत्येक जण पार्टिसिपेट असायला पाहिजे, बरोबर?
यानंतर पांढुर्णा पांढुर्णा पौर्णिमा वासे, मनीषा लेकुरवाडे. Remix song.
टाळ्या.
एकल नृत्यामध्ये लिहिगाव सोनाली खोडे.
देशात नागपूर जिल्हा परिषद अंतर्गत कामठी येथे तालुका महिला मेळावा, तालुकास्तरीय महिला मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला हजारो महिला युवतींनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये हिस्सा घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीनं झाला त्याबद्दल आपण काय सांगणार?
आज दिनांक 7 फेब्रुवारी माता रमाईंची जयंती. सर्वात आधी मी माता रमाईच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. ज्या माय माऊलीने एवढ्या कष्टाने आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून खंबीरपणे उभी राहिली आणि अस्पृश्यांचे, दीनदुबळ्यांचे, बहुजनांची ती सावली झाली आणि त्या बहुजनांना एक न्याय मिळाला की मनुष्य म्हणून जगण्याचा. तर सगळ्यात आधी मी त्या माय माऊलीच्या रमा बाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. आज दिनांक 7 फेब्रुवारी महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद nagpur च्या वतीने 2023-24च्या शेष फंड अंतर्गत किशोरवयीन मुली आणि महिलांसाठी जेंडर प्रशिक्षण, कायदेविषयक प्रशिक्षण, कुटुंब नियोजन आणि महिला मेळावा असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये प्रमुख मान्यवर पण उपस्थित होते. आमच्या महिला जिल्हा परिषद नागपूरच्या सन्माननीय उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, महिला व बालकल्याण समितीच्या सन्माननीय सभापती avantikalekurwale, आमचे कामठी मौदा विधानसभाचे नेता सन्माननीय सुरेशजी भोयर साहेब, तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय बर्वे मॅडम, आमचे पंचायत समिती कामठीचे उपसभापती सन्माननीय दिलीप भाऊ वंजारी, पंचायत समिती सदस्य सन्माननीय सोनुताई कुथे, पंचायत समिती सदस्य सन्माननीय सुमेध भाऊ रंगारी, येरखेडा ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच सरिताताई रंगारी, तसेच अनुराधा मॅडम भोयर आणि इतर मान्यवर आणि गावागावातील कामठी तालुक्यातील गावागावातील सरपंच आणि सर्व माझ्या महिला भगिनी आणि विद्यार्थिनी सर्व उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सांगायचं आहे की महिला आणि बालकल्याण विभाग ज्या प्रकारे महिला, किशोरवयीन मुली आणि बालकांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते, 6 प्रकारच्या सेवा देत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोषण आहार, आरोग्य आहे, स्वतःची काळजी घेणे, लसीकरण आहे, शालापूर्व शिक्षण आहे, अशा विविध प्रकारच्या सेवा देण्याचं काम महिला बालकल्याण विभाग करते आहे. आणि त्यातल्या त्यात महिलांना सक्षमीकरण कसं करायचं, महिला या त्या काळच्या महिला नाही तर आजच्या आधुनिक जगातल्या महिला आहेत. तर त्या महिला आज तुम्ही बघताय की पुरुषांच्या तुलनेमध्ये महिला पण कमी नाही, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलेने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती केलेली आहे. तर त्याच अनुषंगाने महिला व बालकल्याण विभागाच्या मार्फत किशोरवयीन मुलींसाठी जुडो कराटेचं ट्रेनिंग, स्वसुरक्षेचं ट्रेनिंग असं आम्ही शाळा शाळांमध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी सक्षमीकरण म्हणून महिलांना शिवण क्लासचं ट्रेनिंग देणं, त्याच्यानंतर बेकरीचं ट्रेनिंग देणं, इत्यादी पण उपक्रम आम्ही महिला बालकल्याण विभागातून चालवत आहोत आणि ते ट्रेनिंग घेऊन महिला एक प्रकारे सक्षम झाले आहे. जर त्यांना कुठेतरी उद्योग करायचा आहे, त्या उद्योगाच्या दिशेनं त्या वाटचाल करत आहेत आणि महिला बालकल्याण विभागाच्या अंतर्गत त्यांना आपण शिवणयंत्र पुरवतो, किशोरवयीन मुलींना आपण दुचाकी सायकल पुरवतो आहे. तर तशा प्रकारच्या सेवा आपण महिला व बालकल्याण विभागाच्या मार्फत राबवत आहोत.
कामठी तालुक्यामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीनं महिलांच्या सक्षमीकरण आणि खास करून महिलातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आज भव्य प्रमाणामध्ये इथे झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की शासनाच्या विविध योजना असतात, पण त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतच नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांचं असं आहे की आपण जनतेमुळे निवडून आलोत. आमचे नेते सन्माननीय सुनीलजी केदार साहेब, सन्माननीय सुरेशजी भोयर साहेब यांनी आम्हाला सांगितलं आहे की निवडणुकीपुरतं राजकारण, त्यानंतर तुम्ही ज्या संविधानिक पदावर बसता आहेत तर त्या पदाची पूर्ण गरिमा राखून आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं द्वितीय कर्तव्य आहे. तर या प्रकारचे मेळावे यापूर्वी झालेले नाही. हा पहिला असा कामठी तालुक्यामध्ये पहिला असा भव्य दिव्य मेळावा झाला. एक 1500 ते 1600 महिला आणि 500 ते 600 किशोरवयीन मुली आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या होत्या. आपल्याकडे जेंडर प्रशिक्षणासाठी doctor Smita Pakmode madam child specialist यांना आपण बोलावलं होतं आणि कायदेविषयक प्रशिक्षणासाठी ॲडव्होकेट रीना गणवीर मॅडम यांना बोलावलं होतं. तर त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या त्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून किशोरवयीन मुली आणि महिलांना खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे की महिला आजच्या जगात मुलगी आणि महिला ही सुरक्षित नाही, ती सुरक्षित कशी राहिली पाहिजे, तिचे अधिकार काय आहेत, गुड टच बॅड टच काय आहे आणि आपल्या समाजामध्ये वावरत असताना कोणत्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, पण त्या अडचणींवर मात करून स्वतः कशी ती सक्षम नेतृत्व घडेल याबाबत पण मार्गदर्शन झालेलं आहे. आणि खरंच पाहता की हा महिला मेळाव्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. महिला अगदी खुश आहेत. महिलांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी पण आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे की फक्त रांधा वाडा उष्टी काढा महिलांचं इतकंच नाही, तर त्या पलीकडेसुद्धा त्यांना मन आहे आणि त्या मनामध्ये ही भावना आहेत की त्यांनासुद्धा असं वाटते की आपणसुद्धा मुक्तछंद वातावरणात जगायला पाहिजे, आपल्यात असलेल्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. म्हणून आपण त्यांना हा एक छोटासा प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक महिलेने हिरारीने त्याच्यामध्ये भाग घेतला आहे आणि बक्षीस पण पटकावलं आहे आणि खूप छान अशा महिला खूप आनंदी आणि उत्साही दिसत होत्या.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.